नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या बातमीवर लक्ष केंद्रित करत आहोत. पन्हाळा आणि शाहूवाडीच्या दुर्गम भागात उमंग हा शैक्षणिक उपक्रम सुरू झालाय.
हो, बातमी कोल्हापूर जिल्ह्यातून आहे. आमदार डॉ. विनय कोरे यांची ही संकल्पना आहे.
आणि अंमलबजावणी वारणा विभाग शिक्षण मंडळ करते, बरोबर?
अगदी बरोबर.
जिल्हा परिषदेच्या कोतोली, धनगरवाडा, माळेवाडा इथे सुरुवात झालीय.
याची गरज काय होती? म्हणजे दुर्गम भागात काय आव्हानं आहेत?
मुख्य आव्हान म्हणजे अंतर. मुलांना शाळेसाठी खूप चालावं लागतं, अक्षरशः पायपीट. त्यामुळे अनेक मुलं शिक्षणापासून वंचित राहतात. आणि दुसरा मुद्दा म्हणजे वन्य प्राण्यांचा धोका.
हो, सुरक्षिततेचा प्रश्न येईच. लहान मुलं आहेत.
बरोबर. तर ईशानी कोरे यांनीच हे सांगितलं की ही पायपीट थांबवणं आणि मुलांना सुरक्षितपणे शिक्षणाचा हक्क देणं हा उद्देश आहे.
म्हणून मग उमंग अंतर्गत काय केलं जात आहे?
जिथे मुलांना जाणं शक्य नाही तिथेच शाळा सुरू केल्या जात आहेत.
कुठे कुठे? आपल्या माहितीनुसार माळेवाडी, कासारवाडी, सावर्डी, कुंभवडे मठ, गजापूर आणि कोतोली धनगरवाडा या 6 ठिकाणी.
म्हणजे जवळपास 150 ते 200 मुलांना याचा थेट फायदा होईल.
हो, अंदाजे तितकीच मुलं मुली आता जवळच्या शाळेत शिकू शकतील.
शुभारंभ कार्यक्रम झालाय का याचा?
हो, कोतोलीपैकी धनगरवाडा इथे झाला. ईशानी विनय कोरे यांच्या हस्ते मुलांना शालेय साहित्य म्हणजे वह्या, पुस्तकं वगैरे देण्यात आली.
आणि कोण कोण उपस्थित होतं? स्थानिक प्रतिसाद कसा दिसतोय?
ईशानी कोरे होत्याच, सोबत शारदा महाजन, सदाशिव थोरात जे विस्तार अधिकारी आहेत, केंद्रप्रमुख सुनील सुतार.
शिक्षण विभागाचे अधिकारी म्हणजे.
हो, आणि ASK फाउंडेशनचे प्रकाश सूर्यवंशी, माजी सरपंच पांडुरंग पाटील, स्थानिक कार्यकर्ते, शिक्षक, पालक, विद्यार्थी, बरीच गर्दी होती.
म्हणजे स्थानिक पातळीवर चांगला सहभाग दिसतोय.
नक्कीच. प्रशासन, शिक्षण संस्था, स्थानिक लोक सगळे एकत्र आलेले दिसले.
थोडक्यात उमंग हा दुर्गम भागातील मुलांसाठी एक महत्त्वाचा प्रयत्न आहे.
अगदी. शिक्षणाची संधी त्यांच्या दारापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न. आता हे सातत्य टिकवणं महत्वाचं.
बरोबर. शाळा सुरू झाल्या, पण त्या चालवणं, दर्जा टिकवणं हे पुढचं काम आहे.
हो, हा एक चांगला उपक्रम आहे, पण शिक्षण अधिक सुलभ करण्यासाठी दळणवळण सुधारण्यावरही विचार व्हायला हवा का, हाही एक मुद्दा आहेच.
माझं नाव रुपाली नेनापा मुलगुंडे. आम्ही याआधी शाळेला आम्हाला आठवीपर्यंत माळेवाडी या गावात शाळा होती. त्यानंतर आम्हाला 5 ते 6 किलोमीटर पायपीट करून नववी आणि दहावी शिराळे या गावात शिकायला जायला लागत होतं. आणि हे साहेबांनी जे आठवी नववीचा वर्ग माळेवाडी या ठिकाणी नववीचा वर्ग नवीन चालू केला, त्यामुळं आमच्या इथल्या मुलांची आणि विद्यार्थ्यांची पायपीट होणार नाही आणि जनावरांचं वगैरे खाली जाताना भीती असते, वाहनांची सोय नसते. त्यामुळं इथं जे वर्ग काढला ते सर्व विद्यार्थ्यांसाठी चांगलंच आहे आणि अशीच आम्हाला विद्यार्थ्यांना आणि सर्व गावकऱ्यांना साथ द्यावी हीच विनंती.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.